Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मसाला चहा प्रीमिक्स बनवू. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी आधी आपण चहाचा मसाला तयार करून घेऊ. हा मसाला तयार करण्यासाठी कढईत एक चमचा बडीशेप, पाच सहा हिरव्या छोट्या विलायच्या, एक मसाला विलायची आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा, पाच सहा लवंगा आणि पाच सहा काळी मिरी घेतलेली आहेत. आता हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये सुंठ पावडर पण एक चमचा टाकायची आहे. हा मसाला भाजताना सुंठ पावडर टाकायची नाही आहे. आधी आपण मसाला भाजून घेऊ आणि थंड झाल्यानंतर मग मसाला मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊ आणि मग यात आपण सुंठ पावडर घालून हा मसाला बारीक करून घेऊ. तुम्हाला जर का असा मसाला तयार करायचा नसेल तर तुम्ही या प्रीमिक्समध्ये फक्त इलायची पावडर किंवा दालचिनी पावडर पण घालू शकता. आता आपण हे भाजून घेतलेलं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून ठेवू थंड होण्यासाठी. याप्रमाणे हे मिश्रण थंड झाल्यानंतर आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी एक छोटा सुंठेचा तुकडा बारीक करून घेतलेला आहे. सुंठ पावडर पण तुम्ही घेऊ शकता. थंडीचे दिवस असतील तर सुंठ पावडर आणि काळी मिरी थोडी जास्त घालायची. थंडीचे दिवस नसतील तर सुंठ पावडर तुम्ही कमी करू शकता आणि काळी मिरी पण नाही घातली तरी चालतात. आता दोन मिल्क पावडरचे छोटे पाऊच घेतलेले आहेत. हे दहा दहा रुपयाला पाऊच येतात, हे घेतलेले आहेत. कोणत्याही कंपनीची मिल्क पावडर तुम्ही घेऊ शकता. आता एका वाटीत आपण ही मिल्क पावडर काढून घेऊ. मिल्क पावडर आपल्याला मोजून घ्यायची आहे. अर्धी वाटी मिल्क पावडर आहे ही. आता ज्या वाटीच्या सहाय्याने मिल्क पावडर घेतली आहे त्याच वाटीच्या सहाय्याने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये मिल्क पावडर घालायची आणि अर्धी वाटी साखर घालायची. आपण साखर घेतलेली आहे अर्धी वाटी. साखरेच्या अर्धी आपल्याला चहा पावडर घ्यायची आहे. कोणत्याही कंपनीची चहा पावडर तुम्ही घेऊ शकता. आता आपण या मिश्रणात ही चहा पावडर पण घालू आणि हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ. याप्रमाणे हे मिश्रण मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतल्यानंतर आता आपण हे मिश्रण एका बारीक चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊ. हे मिश्रण चाळून घेणं गरजेचं आहे कारण यामध्ये आपण विलायची आणि मसाला घातलेला आहे. चाळून घेतल्यानंतर चाळणीवरचं मिश्रण परत एकदा मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आणि परत चाळून घ्यायचं आणि मग चाळून घेतल्यानंतर चाळणीवर जो शेवटी चोथा राहतो तो आपण चहा वगैरे करतो तेव्हा त्यामध्ये वापरून घेऊ शकतो. हे प्रीमिक्स एक महिना आपण स्टोअर करून ठेवू शकतो. आणि आपण प्रवासाला वगैरे जातो तर तेव्हा मग आपल्याला कधीकधी बाहेरचा चहा मिळत नाही आणि कधीकधी बाहेरचा चहा चांगला मिळत नाही, मग आपल्या घरच्या चहाची सर बाहेरच्या चहाला येत नाही, म्हणून आपण याप्रमाणे प्रीमिक्स बरोबर तयार करून घेऊ शकतो. आणि फक्त गरम उकळत्या पाण्यात आपल्याला हे प्रीमिक्स टाकून चहा तयार करून घेऊ शकतो. गरम पाणी आपल्याला कुठेही मिळतं किंवा आजकाल गरम पाण्यासाठी केटल्या पण येतात गरम पाण्याच्या, त्या पण आपण बरोबर नेऊ शकतो. आता आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ आणि एकदा हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये टाकून फिरवून घेऊ, म्हणजे चांगलं एकजीव होईल हे सगळं मिश्रण.
याप्रमाणे हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर आता आपण एका एअरटाईट जारमध्ये हे मिश्रण भरून ठेवू. याप्रमाणे आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. हे प्रीमिक्स एक महिना तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फक्त यामध्ये ओला चमचा घालायचा नाही. आणि यात मी मसाला जो घातलेला आहे तो थोडा स्ट्रॉंग आहे. तुम्हाला एवढा स्ट्रॉंग मसाला नको असेल तर मसाला तुम्ही अर्धाच घालू शकता. आता आपण याचा चहा कसा तयार करायचा ते पण पाहू. यासाठी एका चहाच्या भांड्यात दोन कप पाणी घेतलेलं आहे. मी दोन कप चहा तयार करणार आहे म्हणून दोन कप पाणी घातलेलं आहे. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी चांगलं उकळलेलं असलं पाहिजे. आता दोन कप चहा करणार आहे म्हणून दोन कपांमध्ये मी एक एक टेबलस्पून हे प्रीमिक्स टाकून घेत आहे. तुम्हाला जर का जास्त दुधाचा चहा आवडत असेल तर तुम्ही मिल्क पावडरचं एक पाऊच अजून यामध्ये घालू शकता. मी दोन पाऊच मिल्क पावडरचे घातलेले आहेत, तुम्ही तीन पाऊच घालू शकता तुम्हाला जर का जास्त दुधाचा चहा आवडत असेल तर. आता यामध्ये आपण जे पाणी उकळून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. उकळतं पाणी घातल्याबरोबर याला चहाचा कलर येणार नाही. हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं असंच राहू द्यायचं आहे, म्हणजे यामध्ये चहाचा छान कलर उतरतो. इथे पहा तुम्ही चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर आता याला चहाचा कलर येऊ लागलेला आहे. तुमच्याकडे जर का गाळणी असेल तर तुम्ही हा चहा गाळून पण घेऊ शकता आणि जर का गाळणी नसेल तर असाच पिऊ शकता. यामध्ये आपण जी चहा पावडर घातलेली आहे ती खाली तळाशी बसते कपामध्ये. तुम्हाला मी हा चहा गाळून पण दाखवते. इथे पहा तुम्ही, आपण मिक्स करून घेतलेला आहे हा चहा. आता याला मस्त चहाचा कलर आलेला आहे आणि यामध्ये मसाला घातलेला आहे त्यामुळे मस्त सुवास येत आहे चहाचा. इथे पहा, आता आपण गाळून घेऊ हा चहा. गाळून घेतल्यानंतर यामध्ये आपण जी चहा पावडर घातलेली आहे ती खाली तळाशी बसते. इथे तुम्ही पाहू शकता कपामध्ये. घरी जर का एखाद्या वेळेस जास्त पाहुणे आले आणि आपल्याकडे चहा उकळण्यासाठी वेळ नसेल तर आपण झटपट असा चहा तयार करून घेऊ शकतो. याप्रमाणे आपला मस्त टेस्टी हा मसाला चहा तयार झालेला आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.